नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय संघाने लीग स्टेजमध्ये चढ उतार अनुभवत अखेर जोरदार मुसंडी मारत टॉप चारमध्ये आपली जागा निश्चित केली आहे. आता भारतीय चाहत्यांचे लक्ष तीस ऑक्टोबरच्या सेमीफायनल सामन्याकडे लागले आहे. तर भारतीय संघाचा सामना कोणाविरुद्ध आणि कोणत्या मैदानावर खेळला जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, महिला विश्वकप दोन हजार पंचवीसच्या पॉइंट्स टेबलनुसार ऑस्ट्रेलिया तेरा गुणांसह टॉपवर पोहोचली आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेमधील सामन्यानंतर स्थिती स्पष्ट झाली. त्या विजयाने ऑस्ट्रेलियाने पहिलं स्थान निश्चित केलं. I C सीच्या नियमानुसार पॉइंट्स टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर असलेली टीम चौथ्या क्रमांकाच्या टीमशी सेमीफायनल खेळते. भारतीय महिला संघ चौथ्या क्रमांकावर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर असणारा संघ तिसऱ्या नंबरवर असलेल्या संघाशी खेळते. म्हणजेच आता सेमीफायनलचे चित्र स्पष्ट झाले आहेत. पहिले सेमीफायनल आफ्रिका विरुद्ध इंग्लंड यांच्यात तर दुसरे सेमीफायनल ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत यांच्यात होणार आहे. पहिले सेमीफायनल एकोणतीस ऑक्टोबरला पार पडेल. यानंतर दुसऱ्या सामन्यात भारतीय संघाची लढत बलाढ्य ऑस्ट्रेलियाविरुद्ध असणार आहे. डी वाय पाटील मैदानावर हा सामना तीस ऑक्टोबरला रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना तीन वाजता सुरू होईल. भारतीय महिला संघाने या वर्ल्ड कपमध्ये अनेक चढ उतार अनुभवले, पण शेवटच्या काही सामन्यांमध्ये दमदार प्रदर्शन करत टॉप चारमध्ये आपलं स्थान पक्कं केलं आहे. दुसरीकडे ऑस्ट्रेलिया महिला संघाने नेहमीप्रमाणे आपली सातत्यपूर्ण कामगिरी कायम ठेवत पॉइंट्स टेबलमध्ये अव्वल स्थान पटकावलं. त्यामुळे रोमहर्षक सामना चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील सेमीफायनल कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.